सोलापूर पुणे महामार्गावर सापटणे गावाजवळ दोन कारची धडक झाली. या धडकेत एक तरुण गंभीर तर 5 जण किरकोळ जखमी झाले आहेत. ही घटना गुरुवारी 20 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. श्रीशैल लक्ष्मीपुत्र जेवर्गी वय 18 वर्षे, मंतम्मा दौलत बाबेत वय 20 वर्षे, भाग्यश्री शरणू जेवर्गी वय 22 वर्षे, शरणू मल्लिकार्जुन जेवर्गी वय 30 वर्षे, शिवलिंग मल्लन्ना जेवर्गी वय 20 वर्षे, शांतप्पा लक्ष्मीपुत्र जेवर्गी वय 23 वर्षे अशी जखमींची नावे आहेत. हे सर्वजण राहणार चिलीगेरी, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक येथील रहिवासी आहेत. पुण्यावरून कार गुलबर्गा येथे भरधाव वेगाने जात होती. कार क्रमांक KA 51 P 4672 अचानक रस्ता ओलांडणाऱ्या एका कार क्रमांक MH 14 DG 8886ला समोरून जोरदार धडक दिली. या अपघातात एक कार रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यामध्ये गेली. कार चालकाच्या बाजूला बसलेल्या एका तरुणाच्या डोक्याला मार लागून तो गंभीर जखमी झाला, तर अन्य 5 जण मुकामार लागून किरकोळ जखमी झाले. जखमी झालेल्या व्यक्तींना वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे.